सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपले श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गौरी ही पुण्यातील एक हुशार, साधी पण थोडीशी खोडकर कॉलेज गर्ल. तिच्या घरी नेहमीच शिक्षणावर भर असतो. तिच्या वडिलांना वाटतं की मुलीनं शिक्षण पूर्ण करूनच लग्न करावं, पण तिच्या आईला वाटतं आता योग्य मुलगा मिळेल तर लग्न करावं. एके दिवशी गौरीच्या घरी तिच्या लग्नाचा विषय निघतो. गौरीला अजून लग्न करायचं नसतं, पण आईबाबांच्या आग्रहामुळे ती घाबरते आणि खोटं सांगते की माझा बॉयफ्रेंड आहे. आई बाबा हादरतात, काय? कोण आहे तो? बाबा विचारतात. गौरी अडचणीत येते. तिला कुणाचं नाव आठवत नाही, म्हणून ती अचानक आपल्या कॉलेजमधल्या शांत साध्या शिवाचं नाव घेते. शिवा म्हणजे तिचा वर्गमित्र, जो नेहमी अभ्यासात मग्न असतो आणि गौरीशी फारसं बोलत नाही. आई बाबा लगेच ठरवतात, त्याला घरी बोलव. गौरी घाबरते, पण काहीच पर्याय नसतो. ती शिवाला भेटते आणि सगळं सांगते, प्लीज माझ्या घरी ये आणि एक दिवस माझा बॉयफ्रेंड असल्याचं नाटक कर. शिवा आधी नकार देतो, पण मग गौरीच्या डोळ्यातील अश्रू पाहून तो तयार होतो. शिवा दुसऱ्या दिवशी गौरीच्या घरी येतो. आई बाबा त्याला प्रश्न विचारतात, त्याच्या भविष्याची चौकशी करतात. शिवा प्रामाणिकपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, पण दोघंही मनातून घाबरलेले असतात. घरच्यांना दोघांचं खोटं प्रेम खरं वाटायला लागतं. त्या रात्री गौरी आणि शिवा दोघंही विचारात पडतात. हे सगळं किती दिवस चालणार? आणि नकळत दोघांच्या मनात एकमेकांविषयी ओढ निर्माण व्हायला लागते. दुसऱ्या दिवशी गौरी कॉलेजमध्ये जाते, पण तिच्या मनात एकच विचार, कालचं सगळं ठीक झालं का? शिवा तिला कॅम्पसमध्ये भेटतो. दोघे एकमेकांकडे बघतात, पण दोघांनाही कालच्या भेटीमुळे थोडं अवघडल्यासारखं वाटतं. गौरी, शिवा, काल तुला खूप टेन्शन आलं होतं. आई बाबा काहीतरी शंका घेत असतील का? शिवा, माझंही तसंच झालंय, पण तुझ्या आईबाबांना मी आवडलोय असं वाटतंय. त्यांनी मला पुन्हा घरी बोलवलंय. गौरीच्या पोटात गोळा येतो. आता हे नाटक अजून पुढे चालणार हे तिला कळतं. शिवा मात्र शांतपणे म्हणतो, घाबरू नकोस, मी आहे ना. त्या दिवशी संध्याकाळी शिवा पुन्हा गौरीच्या घरी येतो. यावेळी गौरीचे बाबा, आई आणि तिचा लहान भाऊही उपस्थित असतो. घरातील सगळे शिवाशी गप्पा मारतात. गौरीचे बाबा त्याला विचारतात, काय रे, तुझ्या घरी सांगितलंस का आमच्या मुलीबद्दल? शिवा थोडा गडबडतो, पण तो लगेच उत्तर देतो, हो, मी आईला सांगितलंय, ती लवकरच भेटायला येईल. गौरीला हसू आवरत नाही. हे सगळं ऐकून तिच्या भावालाही काहीतरी संशय येतो.
तो दोघांकडे बारकाईने पाहतो. रात्री शिवा आणि गौरी दोघं घराच्या गॅलरीत बोलायला जातात. गौरी, हे सगळं किती दिवस चालणार आहे? शिवा, माहीत नाही, पण तुझ्या आई-बाबांना खरंच वाटायला लागलंय की आपण एकमेकांना आवडतो. गौरी, कधी कधी वाटतं खरंच असं असायला हवं होतं. शिवा तिच्याकडे पाहतो. दोघंही काही क्षण शांत राहतात. त्या क्षणी दोघांच्या मनात एक वेगळं नातं तयार होतंय हे त्यांनाही जाणवतं. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये गौरीच्या मैत्रिणी तिला चिडवायला लागतात. काय ग, बॉयफ्रेंड घरी बोलवलास? गौरी लाजते, पण आतून तिला थोडं वेगळंच वाटायला लागतं. शिवाही आपल्या मित्रांना सांगतो, गौरी आणि मी फक्त मित्र आहोत, पण आता हे नाटक फार पुढे जाऊ नये असं वाटतंय. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर असतं. त्या रात्री गौरीच्या घरी तिच्या आईचे नातेवाईक येतात आणि गौरीच्या लग्नाचा विषय पुन्हा निघतो. आता मात्र गौरीला हे नाटक अजून पुढे खेळावं लागणार हे स्पष्ट होतं. गौरीच्या घरी आईचे नातेवाईक आलेले असतात. सगळ्यांच्या गप्पाचा विषय म्हणजे गौरीचं लग्न. आईचे मामा, मामी, काका, काकू सगळे मिळून गौरीला चिडवतात. काय हो, तुमच्या मुलीला कोण आवडतोय का? काय गौरी, बॉयफ्रेंड आहे असं ऐकलंय. गौरी लाजते, पण तिच्या आईला आता हे सगळं अधिकच गंभीर वाटायला लागतं. आई, गौरी खरं सांग, शिवा तुला खरंच आवडतो का की अजून काही आहे? गौरीला काहीच उत्तर देता येत नाही. तिला वाटतं आता हे नाटक संपवायला हवं. पण तितक्यात तिचा भाऊ म्हणतो, आई, मी दोघांना कॅम्पसमध्ये पाहिलंय, छान जुळतात दोघं. घरात हशा पिकतो. दुसऱ्या दिवशी गौरी आणि शिवा कॉलेजमध्ये भेटतात. दोघंही आता या खोट्या नात्यात अडकलेले आहेत, पण मनात कुठेतरी एकमेकांविषयी ओढ वाढायला लागली आहे. गौरी, शिवा, मला असं वाटायला लागलंय की आपण हे नाटक फार पुढे नेऊ नये. आई बाबांना खरं सांगूया का? शिवा थोडा विचार करतो. गौरी, मी खरं सांगतो, सुरुवातीला मी फक्त मदती मदतीसाठी तयार झालो होतो, पण आता तुझ्याशी बोलायला, तुला भेटायला आवडायला लागलंय. मला भीती वाटते हे सगळं संपलं तर आपली मैत्रीही तुटेल का? गौरीच्या डोळ्यात पाणी येतं. माझंही तसंच वाटतंय, पण आपल्याला खरं सांगितलं तर आई बाबा रागवतील का? शिवा, आपण दोघं एकमेकांना समजून घेऊ. आधी आपलं नातं काय आहे हे स्वतःला विचारूया, मग निर्णय घेऊ. त्या दिवशी संध्याकाळी शिवा आणि गौरी दोघं एकत्र फिरायला जातात. दोघंही एकमेकांशी मनमोकळ्या गप्पा मारतात असतात, जुन्या आठवणी शेअर करतात. नकळत दोघं एकमेकांच्या जवळ येतात. रात्री शिवा घरी परततो. त्याच्या आईला सगळं कळतं. ती विचारते, शिवा, तुला ती मुलगी आवडते का खरंच? शिवा हसतो. आई, अजून कळत नाही, पण तिच्यासोबत असताना खूप छान वाटतं.
दुसऱ्या बाजूला गौरीही आईला सगळं सांगायचं ठरवते. पण तितक्यात तिच्या आईचा फोन वाजतो. शिवाच्या आईचा फोन. शिवाची आई म्हणते, आपल्या मुलांना एकमेकांची कंपनी आवडते असं वाटतंय. आपण दोन्ही कुटुंबांनी भेटावं का? आता मात्र गौरी आणि शिवा दोघंही गोंधळतात. हे नाटक आता खऱ्या प्रेमात बदलणार का? शिवाच्या आईचा फोन आल्यानंतर गौरीच्या घरी एकच वेगळाच गोंधळ उडतो. आई बाबा एकमेकांकडे पाहतात. आईला आनंद वाटतो की मुलगी स्वतःची पसंती सांगते, पण बाबांना अजूनही शंका आहे. तरीही दोन्ही कुटुंब भेटायचे ठरवतात. त्या आठवड्याच्या शेवटी शिवा आणि त्याचे आई वडील गौरीच्या घरी येतात. घरात थोडं औपचारिक वातावरण असतं, पण दोन्ही कुटुंब एकमेकांना ओळखू लागतात. शिवाची आई गौरीला विचारते, काय गं, आमच्या शिवाबद्दल तुला काय वाटतंय? गौरी थोडी गोंधळते, पण म्हणते, तो खूप प्रामाणिक आहे, मदतीला नेहमी तयार असतो. शिवाकडे पाहून ती हसते. शिवाही लाजतो. कुटुंबात गप्पा रंगतात. दोन्ही बाजूच्या आई बाबांना दोघांची जोडी आवडायला लागते. गौरीचा भाऊ आणि शिवाचा लहान भाऊ एकमेकांशी क्रिकेटच्या गप्पा मारतात. वातावरण हलकं फुलकं होतं. गप्पा गप्पा दरम्यान गौरीच्या बाबांना अजूनही काही शंका असतात. ते शिवाला विचारतात, तुझं शिक्षण, करिअरचं काय ठरवलं आहेस? शिवा आत्मविश्वासाने सांगतो, माझ्या इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे. पुढे चांगली नोकरी मिळवायची आहे आणि गौरीकडे पाहून माझ्या आयुष्यात जो साथ देईल तिच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. गौरीच्या आईला हे ऐकून समाधान वाटतं. गप्पा संपल्यावर दोन्ही कुटुंब एकमेकांचा निरोप घेतात. शिवा आणि गौरी गॅलरीत काही क्षण एकटे राहतात. गौरी, हे सगळं खूप वेगळं वाटतंय. आधी नाटक होतं, आता खरंच वाटायला लागलंय. शिवा, माझ्याही मनात तसंच आहे. तुला खरं सांगू का, मी तुझ्या प्रेमात पडतोय. गौरी लाजते, पण तिच्या डोळ्यात आनंद दिसतो. त्या रात्री दोघंही फोनवर बोलतात. शिवा, आपण खरंच एकत्र राहू शकतो का? गौरी, माझ्या मनात आता तुझ्याविषयी खोटं काहीच नाही राहिलं. शिवा, मग उद्यापासून आपलं नातं खरं आहे हे सगळ्यांना सांगायचं. गौरी, हो, आता नाटक नको, खरं प्रेम जपायचं. आता दोघांचं नातं खोट्या नाटकातून खरं प्रेमात बदलायला लागतं. गौरी आणि शिवा आता दोघंही मनापासून एकमेकांना आवडायला लागले आहेत. त्यांच्या खोट्या नात्यातून खरं प्रेम उमलायला लागलंय. आता दोघांनी ठरवलंय की घरच्यांना खरं सांगायचं. आपलं नातं आता नाटक नाही तर खरं आहे. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये दोघं भेटतात. दोघंही एकमेकांकडे पाहून हसतात. शिवा, आज आपण सगळ्यांना सांगूया आपलं नातं खरं आहे. गौरी, हो, पण आई बाबांना कसं सांगायचं? शिवा, आपण दोघं एकत्र त्यांच्यासमोर जाऊ. जे होईल ते होईल, पण आता लपवायचं नाही.
त्या संध्याकाळी गौरी आणि शिवा दोघंही गौरीच्या घरी जातात. आई बाबा दोघांना पाहून आश्चर्यचकित होतात. गौरी थोड्या धाडसाने सांगते, आई बाबा, सुरुवातीला आम्ही खोटं बोललो, पण आता आम्हाला एकमेकांची साथ हवी आहे. आम्ही खरंच एकमेकांना आवडतो. शिवाही म्हणतो, हो काकू काका, मी सुरुवातीला फक्त मदतीसाठी आलो होतो, पण आता मला गौरीचं प्रेम खरंच वाटायला लागलंय. गौरीचे बाबा काही क्षण शांत राहतात, मग हळूच हसतात. मुलांनो, प्रेमात खोटं नको, पण तुमचं प्रेम खरं असेल तर आम्ही विरोध करणार नाही. फक्त एकमेकांना समजून घ्या आणि शिक्षण पूर्ण करा. गौरीच्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. ती दोघांना जवळ घेते. मुलांनो, प्रेमात प्रामाणिकपणा हवा. आता पुढे काय करायचं ते नीट ठरवा. त्या रात्री दोघंही खूप आनंदी असतात. शिवा, आपण आता खरंच प्रेमात आहोत आणि सगळ्यांना ते मान्य आहे, पण आता पुढे काय? गौरी, आता पुढे शिक्षण, करिअर आणि मग आपलं स्वप्न पूर्ण करायचं. दोघंही आशावादी होतात, पण आयुष्याच्या नव्या टप्प्यावर नवी आव्हान त्यांची वाट पाहत आहेत हे त्यांना ठाऊक नसतं. नेक्स्ट पार्ट उद्याच्या भागात. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.